शेतकऱ्यांच्या विहिरीवरील पाणबुडी मोटारी चोरणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक, सोळा मोटारी व रोख रक्कम जप्त. याबाबत अधिक माहिती अशी की शेतकऱ्यांनी त्यांच्या विहिरीमधील पाणबुडी मोटारी चोरीला जात असल्याच्या घटना मागील काही दिवसांपासून घडत होत्या. शेतकऱ्यांच्या विहिरीवरील पाणबुडी मोटारी चोरीला जात असल्यानं शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागत होतं. तसेच शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान सुद्धा होत होते. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी शेतकऱ्यांच्या शेतातून चोरीला गेलेली वेगवेगळी शेती अवजारे संदर्भातील गुन्ह्याचा छडा लावण्याचं मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या शेतातील चोरीला गेलेल्या पोलीस ठाणेला दाखल असलेल्या गुन्ह्यांचा डेटा एकत्र करून त्याच्या सखोल विश्लेषण करून मिळालेल्या माहितीवरून शेतातील पाणबुडी मोटार चोरणाऱ्या संशयित आरोपींचा शोध घेण्यात येत होता. दरम्यान दिनांक सतरा सप्टेंबर रोजी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर पाणबुडी चोरीतील संशयित गुन्हेगारांना मुरुड बसस्थानक परिसरातून ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांचं नाव कुंदन गजेंद्र काळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव. शुभम दशरथ बनसोडे, वयवर्ष वीस, राहणार मंगरुळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव असं असून त्यांनी त्यांच्या इतर साथीदारांसह मिळून लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेतामधून पाणबुडी मोटारी चोरल्याचं कबूल केले. त्यांच्याकडे अधिक तपास करता नमूद आरोपींनी चोरी केलेल्या पाणबुडी मोटार या बोरगाव ते शिराळा जाणाऱ्या रोडवरील एका बारच्या जवळील कचरा फेकण्यात येणाऱ्या ठिकाणी खड्डा करून पुरून ठेवलं होतं. त्या सोळा पाणबुडी मोटारी तसेच काही पाणबुडी मोटारी विकून मिळवलेली रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या पाणबुडी मोटारीवरून पोलीस ठाणे लातूर ग्रामीण, रेणापूर, मुरुड, औसा, गातेगाव, भादा इथं दाखल असलेल्या गुन्ह्यातील एकूण सोळा पाणबुडी मोटारी तसेच रोख रक्कम असा एकूण दोन लाख एकोणतीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पाणबुडी मोटारीचे आठ गुन्हे उघड झाले आहेत. नमूद आरोपी आरोपींना पुढील तपासकामी पोलीस ठाणे लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून सदरच्या आरोपींकडून पाणबुडी मोटारी तसेच शेती अवजार चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. तसेच त्यांच्या इतर साथीदारांचा पथकाकडून शोध घेण्यात येत असून त्यांना लवकरच नमूद गुन्ह्यात अटक करण्यात येणार आहे. जप्त केलेल्या पाणबुडी मोटारी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या हस्ते संबंधित शेतकऱ्यांना परत देण्यात येणार आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, पोलीस अंमलदार संजय कांबळे, तुराब पठाण, राजेश कंचे, सूर्यकांत कलमे, नवनाथ हसबे, माधव बिल्लापट्टे, मोहन सुरवसे, पाराजी पुठ्ठेवाड, तुळशीराम बरुरे, गणेश साठे, महादेव शिंदे, गोविंद भोसले जांभळे, शैलेश सुडे, महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांनी केली.